ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरात राज्याबाहेरच्या स्वस्त दारूची होणारी विक्री थांबवण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाने कंबर कसली आहे. उल्हासनगर कॅम्प पाच मधील बाबा निजधाम चौक परिसरात दोन तरुण बेकायदेशीरपणे बनावट दारू विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, पोलीस कर्मचारी उमेश गायकवाड, जमादार योगेश राणे, प्रशांत निकम, शरद भोर, मयूर तायडे आणि वाहनचालक मंदार निजाबकर यांच्या पथकाने सायंकाळी सातच्या सुमारास सापळा रचून कारवाई केली. एक्टिव्हा मोटरसायकलवरून आलेले कॅम्प चार मधील रहिवासी विजय बजाज आणि आशिष पाहुजा या दोघांना थांबवून झडती घेतली असता त्यांच्या गाडीत दमन बनावटीची रॉयल स्टॅग आणि रॉयल चॅलेंज ही दमन निर्मित दारू आढळली. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी धाड टाकून तपास केला असता सातशे पन्नास मिलीच्या रॉयल चॅलेंज विस्कीच्या एकोणतीस बाटल्या आणि रॉयल स्टॅग विस्कीच्या पस्तीस बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. एकूण सुमारे अडुसष्ट हजार रुपयांच्या बनावट दारूसह दोन मोटरसायकल असा जवळपास तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याप्रकरणी विजय बजाज आणि आशिष पाहुजा यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.